सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं यावर्षी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून हा लोकोत्सव सुरू होतो आहे. हा ज्ञानोत्सव आहे. आपण प्रत्येक वर्षी पाहता की ग्रंथ महोत्सव हा साधारणतः आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घेतो, पण यावर्षी जानेवारीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन असल्यामुळं आपण ग्रंथ महोत्सव त्या संमेलनाला पूरक, थोडा प्रेरक आणि थोडा पोषक म्हणून आपण नोव्हेंबरमध्ये घ्यायचं निश्चित केले. या महोत्सवाचं जे प्रमुख पाहुणे आहेत सुरुवातीला की ज्यांनी साहित्याचं शतक ओलांडलं आहे ते प्राध्यापक बुवाबा बोधे, हे ग्रामीण साहित्यिक आहेत, तर ते सुरुवातीचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यानंतर आपल्याकडं श्रीमंत छत्रपती उदयनराजेही त्या कार्यक्रमाला आहेत. आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबासुद्धा आहेत आणि जिल्हा परिषदेच्या नागराजन मॅडम आहेत. आपल्या सातारा जिल्ह्याचे अत्यंत लोकप्रिय कलेक्टर संतोष पाटीलसुद्धा येत आहेत. शिक्षण अधिकारी धनंजय चोपडे देखील आहेत. या ग्रंथ महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण तीन परिसंवाद जे घेतले ते साहित्याची निगडीत घेतले. आज या ग्रंथ महोत्सवातून भविष्यातले वाचक तयार होतात, कलावंत तयार होतात, विचारवंत तयार होतात आणि हा एक संस्कार ग्रंथ महोत्सव देतो. ग्रंथ महोत्सवामध्ये बाकीचे मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. मनोरंजनाचे कार्यक्रम यासाठी असतात की जसं आई खुळखुळा वाजवल्यानंतर लेकरू दूध पितं, तसं हे मनोरंजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं वाचकांनी यावं आणि अधिकाधिक ग्रंथ घ्यावे. आपलं या ग्रंथ महोत्सवाचं संपूर्ण महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य असं आहे की इथं सर्वाधिक अशा प्रकारची ग्रंथ विक्री होते, म्हणजे कोट्यावधी रुपयांची उलाढाल इथं होत असते. आणि आम्ही सगळी ग्रंथ महोत्सव समितीची मंडळी कुठल्या शाळा कधी याव्यात, कसं नियोजन करावं याच्यामध्ये गर्क असतो. आपण पत्रकार मंडळीसुद्धा मनापासून याला सहकार्य करत असता. ग्रंथ महोत्सवाच्या समारोपासाठी आम्ही विश्वकोशाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक राजा दीक्षित राजाभाऊ दीक्षित यांना आपण पाचारण केले आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत दळवी साहेब यांनाही आपण निमंत्रित केले.
दीक्षित, डॉक्टर
बाकी सगळे इंद्रजित भालेराव आपल्याला साताऱ्यातल्या संमेलनाच्या आठवणी सांगायला येत आहेत. लोकरंग लोकवाणीसारखे लोकसाहित्याशी निगडीत आपण कार्यक्रमही ठेवलेले आहेत. इथं चांगल्या मुलांनी वाचलेल्या पुस्तकांच्या वरती आपण लेकरांनाही वाव दिलाय. एकूण पंचेचाळीस मुलं उद्याच्या भविष्यामध्ये जे वक्ते होणार आहेत त्याची एक पायाभरणीसुद्धा हा ग्रंथ महोत्सव करत असतो. आणि आपण पत्रकार मंडळी.